अबोली या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागामध्ये देवदत्त सांगतात, हे बघा, या सगळ्यामध्ये माझे माझे आशील प्रतापराव हे निर्दोष आहेत. त्यावरती जज म्हणतात, हे बघा, प्रतापराव अजूनही निर्दोष आहे हे सिद्ध झालेलं नाही आहे, कारण मनवाने ते ब्रेसलेट ओळखलंय. जरी प्रतापरावांना ती ओळखू शकली नसली तरी हे ब्रेसलेट प्रतापरावांचं आहे यावरती मात्र आपण शिक्कामोर्तब केलेला आहे आणि म्हणून प्रतापराव जसे निर्दोष नाही आहेत तसे दोषीही आहेत हे सुद्धा सिद्ध न झाल्यामुळे त्यांना कोर्टामधून जामिनावरती सोडवण्यात येते. असं म्हणत आता मात्र इकडे कोर्ट प्रतापरावांना जामीन देतं. त्यावेळेला समीर वकील कोणतंही ऑब्जेक्शन घेत नाहीत, जणू की समीर वकील देवदत्तला सामील असतात असंच आता आपल्याला वाटत असतं. मग मात्र देवदत्त स्वतःवरतीच खुश होतो आणि आता स्वतःशीच विचार करतो, आत्ता तर मी प्रतापला जामीन मिळवून दिलाय, पण यानंतर त्याला निर्दोष मुक्तता करेन ना आणि अबोली तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढेन ना, तेव्हाच हा देवदत्त गप्प बसेल, कारण प्रश्न आता माझ्या इगोचा आहे. असं म्हणत आता मात्र देवदत्त स्वतःवरतीच खुश होतो, कसं प्रतापला जामिनावरती सोडवलं आणि कशी अबोलीला मात दिली ते. अबोलीला या प्रकरणामध्ये काहीच कळत नसतं, कारण जामीन तर कोर्टाने मंजूर केलाय, पण आता गुन्हा तर सिद्ध व्हायलाच पाहिजे, म्हणून अबोली आता हतबल होते. मग बाहेर आल्यावरती इकडे मात्र देवदत्त म्हणतो, काय झालं अबोली, म्हणजे तू कितीही प्रयत्न केलेस ना तरी प्रतापराव आत्ता जामिनावरती सुटलेत, पण त्यानंतर त्यांना निर्दोष मी सिद्ध करणार आहे, तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि अंकुश, तुला काय वाटतं, कोर्टामध्ये तू जे माझ्यावरती हात उगारलास ते तू रागाच्या भरात उगारलास का? नाही नाही, तू रागाच्या भरात हात नाहीच रे उगारलास, मी तुला उगारण्यासाठी भाग पाडलं आणि त्यातच कोर्टात तुमची केस मी तुमची कोर्टामध्ये केस वीक करून टाकली. आणि मनवा, तुला एक गोष्ट सांगू का, तर तुला मी आज ना खूप चांगला मी ऑफर देतो, आज रात्री फ्री आहेस का? असं म्हटल्यावरती अंकुश चिडतो आणि आता देवदत्तच्या अंगावरती जोरात धावून जातो. देवदत्त म्हणतो, हे बघ ए, तू हे सगळं करू शकत नाहीस. यावरती अंकुश म्हणतो, का करू शकत नाही? कारण कोर्टामध्ये जसं तू मोकाटपणे बोलत होतास, पण इथे तुला मोकाटपणे बोलायला हे तुझं कोर्ट नाहीये, खबरदार जर काही बोललास तर. तितक्यात तिथे प्रतापराव येतात आणि देवदत्त, खरंच खरंच तुझे किती आभार मानू, तू मला निर्दोष सोडवलंस, खरंच तुझे खूप खूप आभार. असं म्हणत आता मात्र ते देवदत्तला मिठी मारतात. तोपर्यंत इकडे आता मिठी मारल्यावरती तोपर्यंत अंकुश सांगत असतो, किती नीच माणसं आहात तुम्ही. यावरती प्रतापराव म्हणतो, हे बघ, तू नीचपणाचं मला नको सांगूस, आज मी एक गोष्ट कबूल करतो, हो मीच केला मनवावरती अत्याचार, मनवा मी तुझ्यावरती अत्याचार केला, पण बघितलंस ना तरीसुद्धा मी कसा निर्दोष सिद्ध होतोय ते तू लक्षात ठेव. आज मला जामीन मिळालाय, उद्या मला कोर्ट निर्दोष सुद्धा सिद्ध करेल. यावरती अंकुश चिडतो आणि म्हणतो, हे बघ, एक लक्षात ठेव, कितीही गुन्हे करून तू निर्दोष सुटू शकत नाहीस, कायदा आहे ना, कायदा तुला शिक्षा देणार. प्रतापराव म्हणतो, कायदा?
यावरती देवदत्त म्हणतो, कायदा शिक्षा देणार का? मग जामीन कसा मिळाला? तुला काही कळत नाही अंकुश, कायदा वगैरे, तू फक्त आपलं पोलीस ड्युटी सांभाळ. आता मात्र अबोली खूप तापते, तिच्या डोक्यामध्ये खूप राग असतो, या माणसाला कसा धडा शिकवावा. मग ती आता प्रिन्सला काळी शाई आणायला सांगते. काळ्या शालदीची छोटीशी बकेट घेऊन ती आता प्रतापरावांच्या तोंडावरती मारते, त्यांचं तोंड काळं करते आणि खबरदार खबरदार जर पुन्हा पुन्हा हे असं कृत्य करण्याचा प्रयत्न केलास, ही अबोली तुम्हाला धडा शिकवेल, स्वतःचीच मुलगी तुम्हाला धडा शिकवेल आणि मग मात्र तुम्ही काहीच करू शकणार नाही, असं म्हणत अबोली प्रतापरावाच्या तोंडाला काळं फसते. चिडलेला प्रतापराव, अबोली तुला बघून घेईन मी, असं म्हणत अबोलीला धमकी देतो. मग मात्र अबोली मनवाला घेऊन घरी येते. ज्या वेळेला अबोली मनवाला घेऊन घरी येते, चाळीमध्ये एंटर करत असतानाच तुषार आणि त्याचे मित्र आता मनवाच्या अंगावरती चिखलफेक करायला लागतात. अबोली म्हणते, कोण आहे, कोण आहे या समोर, हिंमत कशी झाली मनवावरती असा अत्याचार करण्याची? असं म्हटल्यावरती मग काका, रमा आणि अख्खे चाळकरी बाहेर येतात. आता तुषार आणि त्याचे मित्र पण बाहेर येतात. अबोली म्हणते, कुणी केलं हे सगळं, हिंमत कशी झाली तुमची हे सगळं करण्याची? यावरती तुषार म्हणतो, का चिखलफेक झाली का? अगं पण या मनवामुळे शिंदे कुटुंबाची चिखलफेक झाली, या मनवामुळे चाळीची चिखलफेक झाली, त्याचं काय, मनवा याच लायकीची आहे. आणि तो म्हणतो, हे फक्त माझं म्हणणं नाहीये तर चाळकरांचं पण म्हणणं आहे. मग आता तुषारच्या बाजूने असलेली चार टाळकी त्याच्या बाजूने बोलायला लागतात आणि म्हणतात, हो मनवा इथली घाण आहे. काका म्हणतात, खबरदार खबरदार एक शब्द बोललास तर. यावरती तुषार म्हणतो, हो का, माझं तोंड बंद कराल, पण चाळीचं काय, अख्खी चाळ तिच्या विरोधात आहे. अबोली म्हणते, खबरदार, अख्खी चाळ विरोधात असू दे नाही तर अख्खं जग विरोधात असू दे, ती शिंदेची मुलगी आहे, शिंदे कुटुंब तिच्या पाठीशी नेहमी कायम ठाम उभं राहणार आहे, असं म्हणत ती आता तुषारला जाब विचारते. रमा म्हणते, ए तुषार, तुझी हिंमत कशी झाली रे हिच्या अंगावरती चिखलफेक करायची? यावरती तुषार म्हणतो, हे मला विचारण्यापेक्षा त्या मनवाला विचारा, आता अख्ख्या जगाला कळलेलं आहे की मनवा काय चीज आहे ते, आणि त्यामुळे मनवाबद्दल आता कुणाला काही वाटत नाही, चाळकरांना तर बिलकुल वाटत नाही, विचारा विचारा ह्यांना. यावरती राणे काकू आणि अजून बाकीच्या बायका येतात आणि ए तुषार, आम्ही तुझ्या या कृत्यामध्ये सामील नाही आहोत, लक्षात ठेव, आम्हाला माहिती आहे मनवावरती अत्याचार झालाय, ती आधी काही करत असेल पण नंतर जर तिला सुधारायचं असेल तर तिला सुधारायची संधी द्यायला नको का? तिला सुधारायची संधी मिळायलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आम्ही तिची साथ देणार, आम्ही तुझी साथ देणार नाही, असं म्हणत एक एक चाळकरी बायका आता मात्र तुषारची साथ न देता मनवाला सपोर्ट करतात. अबोली म्हणते, काय झालं, चाळ विरोधात आहे ना? चाळ विरोधात नाहीये, चार लोक विरोधात आहेत आणि त्यांना मी जुमानत नाही. यापुढे खबरदार जर मनवाशी असं वागण्याचा प्रयत्न केला तर गाठ मात्र माझ्याशी आहे, असं म्हणत अबोली आता इकडे तुषारला चांगलाच धडा शिकवते आणि मनवाला आत घेऊन येते. मनवा म्हणते, वहिनी आता हे खूप झालं, मला सहन नाही होत आहे. यावरती मग मात्र अबोली म्हणते, मनवा तू वेड्यासारखं करू नकोस, तुझी बाजू सत्याची आहे. मनवा म्हणते काय वहिनी, पण ते लोक म्हणतात ते काय चुकीचं आहे का? याआधी मी हे सगळं करत होते ना. अबोली म्हणते तू आधी करत होतीस, तुला जर हे प्रोफेशन सोडायचं आहे तर तुला कोणीही हे बोलू शकत नाही, असं म्हणत अबोली तिला समजवते आणि एक लक्षात घे, आम्ही तुझ्या पाठीशी ठाम उभे आहोत, असं म्हणत अबोली तिच्यासाठी गरम गरम दूध आणायला जाते. त्यावेळेला मनवा विचार करते, वहिनी तू कितीही बोललीस ना तरी माझ्यामुळे होणारा तुम्हाला त्रास दिसतोय आणि हे सगळं बोलण्याच्या गोष्टी आहेत, पण एकदा का आपल्यावरती डाग लागला की कोणीही मान्य करायला तयार होत नाही की मी निर्दोष आहे. तुला बोलायला सोपं आहे वहिनी, पण मला हे भोगायला खूप त्रास होतोय. मनवा आता हतबल झालेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये अंधकार सगळीकडे दिसत असतो आणि ती मनाशी निर्णय घेत असतानाच इकडे अंकुश येतो आणि अंकुशला चाळीमध्ये घडलेला प्रकार कळतो. रमा म्हणते जाऊ दे अंकुश, अबोलीने त्यांना सुनावलंय आणि कसं आहे ना, बाकीचे चाळकरी आपल्या बाजूने आहेत, तू नको तो विचार करूस. तितक्यात तिथे राघू येते आणि राघू म्हणते पण आई चाळकरी बाजूने होते पण नीताताई बघितलीस ना, आपल्या विरोधात ठाम उभी होती. आता मात्र रमा म्हणते अगं राघू गप्प बस, कारण आता जर अंकुशला हे कळलं तिकडे जाऊन तो आता नीताची चांगली खरडपट्टी काढेल आणि पुन्हा वाद वाढेल, म्हणून रमा शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण अखेर अंकुशला सत्य समजतंच. काका म्हणतात तो राहुल आत्तापर्यंत माझ्यासाठी माझ्याकडून पैसे घेऊन जात होता पिक्चर बघायला आणि आज आपल्या विरुद्ध आवाज उठवतोय. चिडलेला अंकुश ताबडतोब नीताकडे जातो आणि म्हणतो काय नीता, नवीन फ्रीज वगैरे? यावरती नीता म्हणते हो, म्हणजे शरदरावांनी दुबईवरून पैसे पाठवले ना. यावरती मग मात्र इकडे अंकुश म्हणतो हो का, दुबईवरून फ्रीज आला का देवदत्ताच्या घरून का भावनाच्या घरून? बोल बोल नीता, तू न इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला वाटलं नव्हतं, आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी तूच चव्हाट्यावरती आणल्यास, असं म्हणत नीताच्या एक एक किमती वस्तू अंकुश खाली फेकणार. तितक्यात रमा येते आणि अंकुश नको ना, हे सगळं करू नको. यावरती अंकुश म्हणतो तुला माहिती आहे आई, कोर्टामध्ये आज जे आपले वाभाडे निघाले ना ते ह्या नीताताईमुळे, म्हणजे नीताने या सगळ्यांच्या समोर हे सगळं सत्य सांगितलं, मनवाच्या आईचं सत्य आणि नको नको ते घाणेरडं सत्य, या नीतामुळे आपल्या सगळ्यांची अब्रू तिकडे गेली. कळतंय आई तुला, हिने सगळ्यांना सांगितलं. यावरती रमा म्हणते नीता अगं तुला मुलगी म्हणायला मला लाज वाटते. नीता म्हणते हे बघ हे, तू ना मला काय बोलायचं ते बोल, पण माझ्या वस्तूंना हात लावलास ना तर खबरदार. अंकुश म्हणतो वस्तूंवरती इतकं प्रेम आहे ना, आत्ता तुझ्या वस्तू फोडून टाकतो, असं म्हणत अंकुश एक एक करत त्या वस्तू आता फोडायला निघतो. रमा म्हणते अंकुश जाऊ दे, तिच्या नादी लागू नकोस, नको तिच्या नादी लागूस. यावरती नीता म्हणते खबरदार माझ्या वस्तू फोडल्यात तर. अंकुश म्हणतो थांब, तुझ्या वस्तू ना तुला दाखवतो तुझ्या वस्तूंची काय किंमत आहे ते, असं म्हणत एक एक करत अंकुश आता त्या वस्तू फोडायला निघतो. रमा त्याला शांत करते आणि म्हणते खरं सांगू का नीता, तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी निपजली ना हे मी माझं दुर्दैव समजते. त्या मनवासारखी मुलगी माझ्या पोटी आली असती ना तरी पण मला चाललं असतं, पण तुझ्यासारखी निर्लज्ज मुलगी मला नको. यावरती नीता म्हणते हो का, ती मनवा तुला चालते आणि मी नाही चालत का? आणि कसं आहे ना आई, सावत्र आणि सख्ख जरा तरी समज. हा तुझा सावत्र मुलगा आहे, मी सख्खी आहे, तरी पण मला तुझ्या वागणूक. रमा म्हणते तू गप्प बस. असं म्हणत रमा आता नीताला खूप सुनावते. नीता विचार करते, अच्छा म्हणजे हिला माझ्यापेक्षा ती मनवा जवळची वाटते का? आता बघ मी मनवाची काय हालत करते. असं म्हणत नीताच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतो. पण तोपर्यंत इकडे आता मनवा हतबल झालेली असते. मनवाने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. मनवा आता आपल्या इकडे जीवन संपवण्याचा निर्णय घेते आणि काहीतरी खाऊन ती आता ओव्हरडोस झाल्यामुळे ती उठतच नाही. मग अबोली, अंकुश, अगं उठ मनवा, उठ मनवा, काका पण रडायला लागतात, रमा रडायला लागते आणि सगळेजण तिला हॉस्पिटलमध्ये नेतात. हॉस्पिटलमध्ये आता मात्र इकडे मनवावरती उपचार चालू होतात आणि त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात ओव्हरडोस झाल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. जोपर्यंत ती शुद्धीवरती येत नाही तिची तब्येत काही आपण सांगू शकत नाही, तिला रिस्क आहेच. असं म्हणत आता मात्र खूप मोठा डॉक्टरांनी खुलासा केल्यावरती अंकुश अबोलीला धक्का बसतो. म्हणजे आता मनवाने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलाय. अबोली या सगळ्यातून मनवाला डिप्रेशन म्हणून कशी बाहेर काढणार, केस कशी लढणार आणि आता समीर वकिलांची जागा स्वतः अबोली घेऊन काय करणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.